हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललेलो आहोत खुशीच्या बड्डेचा ड्रेस घ्यायला. आहे का नाही पिलू?
हा.
आणि अजून काय घ्यायला चाललो आपण?
कंपास.
कंपवास, बड्डेला कंपवास, मजाच की तुझी, आहे का नाही? तर खुशीच्या बड्डेची शॉपिंग करायला चाललेलो आहोत, कारण की खुशीच्या बड्डे जवळ आलेला आहे आणि परत टाईम भेटतोय नाही भेटतोय, त्यामुळे अगोदरच करून घेणार आहोत सगळं, आहे का नाही पिलू?
हा.
चला मग जाऊया आपण.
चिक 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 चिक.
कोणता घेतला आहे? पिंक कोणता छान आहे?
पिंक.
हा तोच एकटा पिंक आहे बाबू, कोणताच नाही बाकी. कोणता आवडतोय तुला?
पिंक पाहिजे.
पिंक पाहिजे. छान आहे का हा? छान आहे का?
ना.
मस्त आहे ना?
Pink pink pink.
हा वाला डबरू, ए डबरू छान आहे का?
ना.
मला लावून बघू का, छान दिसतंय मला बरं.
लाल तूच.
ए
हाईटला येतो, चेक कर की त्याला.
जर हाईटला तरी असं मस्ती केलं नाही घ्यायची मग तुला.
मला पिंक पाहिजे, म्हणजे पिंक.
कोणता छान आहे बाबू?
पिंक.
पिंक छान आहे. त्याच्यावरचा हा आहे ना हेअर बेल्ट, काय आहे हे त्याच्यावर घालून दाखव. बरं हे बघ, हे बघ, हे बघ सोना, हे बघ, हे बघूया की हे बी छान वाटतंय ना पिलू, हे बी छान
नंदा.
बरं
वाटतंय बघ की.
Pink pink pink.
check कर बाळा खुशी, अगोदर चेक कर, हा हात चेक कर फक्त.
असं नसतंय, चेक करायचं असतं फक्त. हाईटला येतोय कसा येतोय असं बघायचं असतं ना आपण एकदा.
नाही.
हा पप्पाला दाखव, पप्पाला दाखव.
नाही.
छान आहे का हा? हा छान आहे का? हा छान वाटतोय का?
ना नंदा.
नाही वाटत? एक ते एकच आहे. पिंक कलर आवडलाय म्हणून पिंक कलर.
मम्मी हाच घ्यायचा.
बाबू तू छान वाटतोय. ओके, पहिला सुटलेला आहे हा, निघलेलं आहे सगळं.
नाही हा बेड.
अरे बाबू निघलेलं आहे ते बघ की.
ना.
दाखव त्यामध्ये व्यवस्थित व्यवस्थित दाखव त्यामध्ये.
दाखव की.
अजून दाखवायला आणतात की त्या.
हा हा थांब ना मम्मी पुरा.
ते दाखवू की वरचा, वरचा छान वाटतोय तो. हा
असा घ्यायचा का?
Green, pink,
हा पिंक छान आहे ना?
no,
अरे पिंक आहे की baby pink colour, English colour मध्ये.
pink, yellow, blue, black, pink,
खुशी, ह्यातला तुला कोणता ड्रेस बघायचा? होय खुशी, कोणता घ्यायचा ह्यातला तुला? दाखव बरं, कोणता आवडतो?
yellow.
कोणता आवडतो दाखव. कोणता आवडतो? हा आवडतो.
यातला का? हे
ओके.
Pink.
गेलेलं ना?
नाही, कसं माहिती का, रिपीट रिपीट होत आता गॅदरिंग मुळे का नाही जास्त रेड ब्लॅकचं कॉम्बिनेशन मागतच होते.
नाही, तो रेड कलरचा आहे ना. हा, कारण की आम्ही मागच्या वेळेस आलेलो, हेच आम्हाला पॅटर्न बघायला भेटले होते. पिंकच. हे बघ किती छान आहे. हो, आज पकड.
पिंक कसं का सारखं पिंक पिंक
इकडे बघ खुशी.
हा, मागच्या वेळेस घेतला होता ना पिंक कलरचा.
सारखं तू पिंक.
बघ रे बाबू, बघ ना. वाव, छान आहे दिसतंय की बाबू.
समोर आरशात बघ बाळा.
आरशात बघ तिकडे बघ. वाव, छान दिसतोय की बाबड्या.
मस्त
छान आहे ना? कसं आहे बाबू?
इकडे बघ एकदा.
गोल गोल फिर
पप्पा दाखव, असं फिरून दाखव, असं फिरून दाखव.
राऊंड राऊंड मारून दाखव.
असं राऊंड मारे. वाव, असं असं बघ. अयो, कसं राऊंड पडतोय ना. तुझं फेवरेट असं राऊंड राऊंड. बघ कसं दिसतंय, बघू ना बाबू. दुसरं एक राऊंड मारून दाखव. हा, मस्त पैकी.
ह्योच चांगला वाटतं मागासपेक्षा मला.
हा ना, राऊंड मारून दाखव रे बाबड्या.
ह्योच चांगला वाटतं.
हा ना, स्टॉप आता, स्टॉप स्टॉप. पप्पा बघा, छान आहे का? छान आहे का?
आवडतं तुला खुशी? तुला
दोन्ही आवडले, दोन्ही घे.
आवडतं ना?
थांब थांब, मी बांधते, तू नको गडबड करू. थांब. कशी आहे? छान आहे का? एक राऊंड मारून दाखवा मगासारखं. दाखवते ना मगासारखं एक राऊंड मारून दाखव. अरे वा, एकच नंबर.
बर्थडेला म्हटलं तर असं बाल ड्रेस आणला, हा पण मस्त दिसतो.
नाही, पण हा कलर
दोन्ही कलर आहे, पिंक मध्ये पिंक कलर नाही.
पडशीन पडशीन.
काय कसे इंग्लिश कलर जरी आवडतात.
हा इंग्लिशच झाला.
हा बाबा,
हा पण इंग्लिश आहे.
चल.
ड्रेस घालायचे म्हणजे बॉक्स पण घाल पाहिजे, हाय ना तुम्ही?
चल खाली चल.
काय माहिती टाकायला.
नाही, हे साईज नंबर एक आहे बघा.
ब्लेझर कलर असतो क्रॉस असं पाहिजे. 401 पण साईज तुम्हाला
काय रेट याचा?
आणखी या. ठेवर.
हे कोणतं आवडलं तुम्हाला इथलं शर्ट?
या आता चल.
सेम डिझाईन, फक्त वजन कमी जास्त राहणार आहे. सगळं सेम.
छान वाजणार ना पण खूप आहे का?
असू दे की, जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत काही हरकत नाही वाजणारं घालायला. मोठी झाल्यावर आपण आणि मोठे तर कुठं घालतात तेवढं.
बस पडशीन.
लहान आहे तोपर्यंत छमछम वाजणारं छान वाटते.
इकडे बघ. इकडे बघ. इकडे बघ माझ्याकडे. नीट बस, पडशील.
वाजणारं किती छान वाटते का ते बघा.
ठेव. जा.
हेअर बेल्ट पण दाखव. आहेत का?
हेअर सिंगल नाही भेटणार.
नाही आहेत का? वगैरे साहित्य आहे का?
काय काय पाहिजे तुम्हाला? फुगा वगैरे?
हा, फुगे वगैरे दाखव की.
काय फायर कॅन्डल वगैरे काय?
तसले फायर.
दोन येतील.
तसं नको.
बस.
झाले. हार एक घेतला होता.
कुठला हार?
हार आहे ना?
ठीक आहे, इथे ठेवलं.
हार.
इकडे बघा, चेक करून घ्या.
हो मॅडम, इकडे या. 120 रुपये. कॅन्डल
पप्पा, मला हे घे ना.
हे बघा, याला एक कडी.
मला काय
थांब थांब, आता नाही, लय लांब आहे बा. अगोदर बड्डे करू तुझा.
हा.
ओके, कडी याला लावून टाकू का? म्हणजे तुम्हाला पडणार नाही.
हो चालेल.
पडलं का?
नाही, मग अगोदर होत नाही ना. आता झालं पण होतं. हा. दररोज. हे पहा, खुशीला आम्ही ड्रेस वगैरे साहित्य आणलंय. यामध्ये पैंजण आणले तर आणि यामध्ये बलून वगैरे साहित्य आहे. हे का बा?
हा.
यामध्ये आहेत पैंजण.
कुठे ठेवलंय सगळं साहित्य?
यामध्ये पैंजण आहेत. चला या पाहायला कसे आहेत पैंजण ते.
बाहेर काय सारा मान.
अशा पद्धतीचे आणले तर.
मम्मी.
ए सोन्या, तुला पैंजण आवडलेत का रे?
हा.
ते पैंजण आवडलेत का तुला?
हा.
छान आहेत का?
हा. Wow, pink colour.
हा, सगळे कलरचे बलून आणले ते.
Pink.
आणि यामध्ये ड्रेस खुशीचा.
Blue.
आपण ह्या बड्डेचा ड्रेस आहे ना, बड्डेच्या दिवशीच पाहूया. आता ड्रेस नाही दाखवत आता, आहे का ना बाळा?
Pink.
तुम्ही दुकानामध्ये पाहिला ना कोणता कोणता ड्रेस आहे, त्यामधलाच एक ड्रेस आहे. तुम्ही गेस करा की कोणता ड्रेस असेल तो.
Yellow.
त्यामधीलच एक ड्रेस आहे हा.
तर चला, एवढी आम्ही खरेदी करून आज आणलेली आहे. तर चला बाय, भेटूया पुढच्या. चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. तुला बाय कर.